आता आमच्याकडं अशा पद्धतीनं आहे, तरुणांचे प्रामुख्यानं काय मोठे प्रश्न दोन आहेत, एक शिक्षण, दुसरा रोजगार. आणि त्यामध्ये महत्त्वाचा काय विषय तर राष्ट्रीय मुद्दे जे देशाला आजपर्यंत या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये कुठलाही जर एक फक्त आपल्या सैनिकी तळावर झालेला एक बालाकोटच्या त्यावेळेसचा एक जर एक प्रसंग सोडला तर अन्य आत्तापर्यंत देशभरामध्ये कुठंही मोठा अतिरेकी हल्ला नाही, किंबहुना कुठल्या कारवाया नाहीत, देश सुरक्षित आहे. तर एका मजबूत निर्णायक क्षमता असलेल्या पंतप्रधानाच्या हातात जर देश असेल तर तो देश सुरक्षित राहील आणि तो उत्तरोत्तर प्रगती करत राहील, ही तरुणांची अपेक्षा आहे. आणि या अपेक्षेला कुठेतरी साजेसं हे काम या ठिकाणी होत आहे, म्हणून सर्वांची प्रति म्हणजे पहिली पसंत जर कोण असेल तर नरेंद्र मोदी सरकार हे आहे. नक्कीच तरुणांचा कौल हा राष्ट्रीय मुद्दे विचारात घेऊन हा भारतीय जनता पार्टी म्हणजेच नरेंद्र मोदी यांच्या बाजूने राहील. कारण आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, मोदी सरकारच्या माध्यमातून जी काही दोन हजार चौदापासनं दोन हजार एकोणीसच्या सुद्धा या पाच नऊ वर्षाच्या कालखंडामध्ये जी कामं झाली, जी राष्ट्रीय मुद्दे लक्षात घेऊन जे पुढे कामकाज झालेलं आहे त्या मुद्द्याला नक्कीच युवा वर्ग पसंती देतो आहे. आणि जे काही फर्स्ट वोटर आहेत यांचीसुद्धा पहिल्या क्रमांकाची पसंती कोण असेल तर नरेंद्र मोदीजी आणि मोदी सरकार. त्या संदर्भात मी नक्कीच बोलेल. आपल्या खासदाराचं काम असं आहे की काम ते शंभर टक्के करतात, परंतु मी हे काम केलं याचा गवगवा ते नक्कीच नाही करत. आणि ते भा-, भारतीय जनता पार्टी पक्षाची एक संस्कृती पण आहे, जे आपण काम केलं तर ते आपण काम करतो, परंतु ते काम मी केलं म्हणून त्याचं रॉयल पेटंट न घेता ते काम सर्वांसाठी केलं, समाजाच्या किंवा लातूर लोकसभेच्या उद्धारासाठी, विकासासाठी केलं, हे ते करतात. आत्तापर्यंत त्यांनी जवळपास पाचशेच्या वर पाचशेच्या वर त्यांनी सा प्रश्न लातूर लोकसभेच्या विकासाकरता संसदेत मांडलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्या लातूर जिल्ह्यातनं राष्ट्रीय महामार्गाचं जे जाळं विस्तृत करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर राज्यमार्गसुद्धा आपल्यातनं त्यांनी जवळपास तेवीस मोठे राज्यमार्गसुद्धा आपल्या लातूर जिल्ह्यातनं त्यांनी नेलेले आहेत. अशा पद्धतीचं चांगलं काम त्यांनी उभा केलेलं आहे. लातूरला रेल्वे कोचचा निर्मितीचा बोगीचा कारखाना त्यांनी उभा केलेला आहे. या स माध्यमातून अजून युवा वर्गाला रोजगार मिळेल, त्या माध्यमातून तरुणांना या ठिकाणी हाताला काम मिळेल. व्यवसायाच्या रूपानं आता नांदेड ते चाकूर हा नवीन सुद्धा रेल्वे लाईनचा मार्गाला प्रस्ताव दिलेला मंजूर झालेला आहे. त्याच्यासाठी काम सध्या सर्वेक्षणाचं काम सुरू आहे, निधी मंजूर झालेला आहे. हे काम नक्कीच उल्लेखनीय काम आहे आणि आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठल्या खासदाराकडनं एवढा निधी या कामासाठी आणला गेलेला नव्हता. नक्कीच या कामाचं आपण कौतुक करायला पाहिजे.